जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये देशात सरासरीपेक्षा कमी म्हणजे शहाऐंशी टक्क्यांपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच जानेवारी महिन्यात देशात कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहणार असल्याने थंडी कायम राहण्याचा अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भासह मध्य प्रदेश, पूर्व उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये थंडीच्या लाटांचा कालावधी अधिक राहण्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. जानेवारी ते मार्च महिन्यातील पावसाचा तसंच जानेवारी महिन्यातील पाऊस आणि कमाल व किमान तापमानाचा अंदाज हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय मोहपात्रा यांनी गुरुवारी जाहीर केला. जानेवारी महिन्यात जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशसह वायव्य भारत, पूर्वोत्तर राज्ये आणि दक्षिण द्वीपकल्प वगळता देशाच्या बहुतांश भागात किमान तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. यंदा नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासूनच किमान तापमानात घट झाल्याने राज्यात गारठा अधिक आहे. डिसेंबर महिन्यात देखील तीव्र थंडी अनुभवायला मिळाली. सध्या राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत असून गारठा काहीसा कमी झालाय. जानेवारी महिन्यात देशाच्या बहुतांश भागात सरासरीच्या तुलनेत कमी किमान तापमान राहणार असल्याने थंडी कायम राहण्याचे संकेत आहेत. महाराष्ट्रात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र वगळता उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जानेवारी ते मार्च या तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये देशात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. या काळात देशाच्या उत्तर भागात सरासरी एकशे त्र्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर तर देशात एकोणसत्तर पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस पडतो. तर जानेवारी महिन्यात उत्तर भारतात सरासरी एकोणपन्नास मिलीमीटर आणि देशात सतरा पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस पडतो. जानेवारीत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असलं तरी यंदा राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात सध्या सौम्य ला निना स्थिती असून जानेवारी ते मार्च या कालावधीत एल निनो सर्दन ऑसिलेशन अर्थात एन्सो तटस्थ स्थितीत येण्याची शक्यता अधिक आहे. तर इंडियन ओशन डायपोल अर्थात आयओडी देखील तटस्थ स्थितीत असून पुढील काही महिने ही स्थिती कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.